मार्केट यार्डच्या आवारात एका पत्र्याच्या शेडमध्ये राहत असलेली महिला आणि तिच्या भावाला इथून हुसकावून लावण्यासाठी तिघांनी मारहाण केल्याची घटना शनिवारी रात्री घडली. यात कुसुम हरिभाऊ कुंभारे वय पासष्ट, मूळ राहणार भिंगार ही महिला जखमी झाली असून तिचा भाऊ बाळू विठोबा नागपुरे वय साठ याचा रविवारी सकाळी मृत्यू झाला. या प्रकरणी कुंभारे यांच्या जबाबावरून कोतवाली पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. कुंभारे आणि त्यांचा भाऊ बाळू यांना त्यांच्या शेडच्या बाजूला असलेल्या दुकानाचे मालक आणि दोन अनोळखी व्यक्तींनी येथे राहायचे नाही, येथून निघून जा असे म्हणत मारहाण केली. यात जखमी नागपुरे यांचा मृत्यू झाला तर कुसुम यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच अप्पर अधीक्षक प्रशांत खैरे, उपअधीक्षक अमोल भारती, पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, महिला उपनिरीक्षक शीतल मुगडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान या प्रकरणी दोघा संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. एका संशयिताचा शोध सुरू आहे. घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून डीव्हीआर जप्त करण्यात आला. त्यातील फुटेज डिलीट केल्याचे समोर येत असून ते रिकव्हर करण्यात येत असल्याचे निरीक्षक दराडे यांनी सांगितले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.